नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. पालकांनो, आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे त्या म्हणजे एक्सटर्नल ॲपिअरन्स, म्हणजे ते बाहेरून कसे दिसतात, हो की नाही? आपण बरेच जण खूप महत्त्व देतो, आपलं पाल्य बाहेरून कसं दिसतं, कसं आहे, ते कशाप्रमाणे कॅरी करतं, एटसेट्रा एटसेट्रा. पण तुम्हाला माहिती आहे, हे बाहेरून दिसणं आणि आतून असणं ह्या गोष्टीमध्ये खूप फरक आहे. ज्या वेळेला आपलं पाल्य आतून सगळ्या गोष्टी असतील, मग ते त्याचा प्रामाणिकपणे म्हणा, शिस्त म्हणा, अजून दुसऱ्या कुठल्याही व्हॅल्यूज म्हणजे मूल्य म्हणा, हे जर आतून असतील ना, तर ते बाहेरून येण्यासाठी काहीही तुम्हाला हार्डवर्किंग करायची गरज नाही आहे. सो हे आपोआप येतील. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला असा कॉन्फिडन्स ते कॅरी करतील, ते त्यांच्यासाठी ज्वेलरी असेल, ते आपोआपच बाहेरून खूप छान दिसतील जर ते आतून असतील तर. तर मग चला तर मग आपण एक एक व्हॅल्यू म्हणजेच मूल्य त्यांच्यामध्ये इन्कल्केट करूयात, त्यांना त्याची सवय लावूयात, त्यांना एक्झाम्पल्स देऊयात की बाळा रे, शिस्त किती महत्त्वाची आहे, त्याचा तुला काय उपयोग होईल, ते कसं करायला पाहिजे, ती कशी लावायला पाहिजे, याचा विचार करूयात. प्रामाणिकपणा जर आपल्याला त्यांच्यामध्ये आणायचा असेल तर तो आपण कसा आणू शकतो, त्यांना वेगवेगळे एक्झाम्पल्स द्या जेणेकरून त्यांना समजेल. कारण पालकांनो, जर एखादं मूल फक्त भारी भारी कपडे घालतं आहे, खूप कॉस्टली कपडे, सगळे जे काही गोष्टी कॅरी करत आहे, पण त्या बाळाकडे जर मूल्य नसतील, जर व्हॅल्यूज नसतील, तर त्या गोष्टींचा काय उपयोग होईल बरं त्याला? पण माहिती आहे, जर ह्या व्हॅल्यूज त्याच्याकडे असतील, मूल्य असतील, तर हे जे काही आहे त्याला खूप त्याच्या आयुष्याच्या शेवटपर्यंत उपयोगात येणार आहे. आणि तेच आपल्याला हवं आहे. आपल्या पाल्याला अशाच गोष्टी द्यायच्या आहेत ज्या खरंच त्याच्या जीवनात खूप उपयोगात येतील. तो सगळं कमवेल, पण ह्या व्हॅल्यूज आपणच पालक लोक इन्कल्केट म्हणजे त्यांना त्याची सवय लावू शकतो. चला तर मग करून बघूयात एक एक व्हॅल्यू. मग शिस्त म्हणा, प्रामाणिकपणा म्हणा, एक एक इन्कल्केट करू, म्हणजे एकेकाची त्यांना सवय लावू. आठवडाभर एक व्हॅल्यू बरोबर घेऊ की त्यांचे बॅग व्यवस्थित ठेवणं एक्सेट्रा, you know, छोट्या छोट्या गोष्टीतून आपण करू. आणि जेव्हा यांना त्याचं महत्त्व पटेल ना, तुम्हाला सांगायची गरज येणार नाही, ते आपोआपच करतील. चला तर मग आपल्या पाल्याचं अंतर्मन शुद्ध करूयात, राईट? बाह्य आवरणपेक्षा अंतर्मनात जाऊन त्याला एक एक सवय लावूयात. मग बघा त्याचं बाह्य रूप किती सुंदर दिसतं जर अंतर्रूप छान असेल तर. करून बघूयात. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पल्ल्याला रोज दोन वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे, तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.